जय जगत. मी नंदा म्हात्रे. खुशबू ठाकरे हिच्या वडिलांनी दोन ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी महात्मा गांधीजींच्या जयंतीच्या दिवशी खुशबू ठाकरे प्रकरणामध्ये न्याय मिळावा ह्यासाठी सत्याग्रह आंदोलनाचा इशारा दिला होता प्रशासनाला. आणि त्या आंदोलनाच्या अनुषंगाने आज एक ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी तहसीलदार पेण यांच्या दालनामध्ये तालुका आरोग्य अधिकारी यांनी सदरविषयी बैठक आयोजित केली होती. आंदोलनातील मागण्यांबद्दल विस्तृत चर्चा झाली. त्यामध्ये सगळ्यात महत्त्वाची जी मागणी होती की खुशबूच्या चौकशी अहवालासंदर्भात, तर आता ही चौकशी जिल्हा शल्यचिकित्सक यांना ते अधिकार दिलेले आहेत की म्हणजे एरवीसुद्धा अगदी जी आरच येतो दोन हजार दहाचा की हलगर्जीपणामुळे कुणाचा मृत्यू झाला अशी तक्रार असेल तर त्याची चौकशी जिल्हा शल्यचिकित्सक यांनी करायची असते. तर त्यांना पोलीस प्रशासन आणि तालुका आरोग्य अधिकारी हे पत्रव्यवहार करून तर तशी चौकशी करून त्याचा अहवाल पंधरा दिवसात सादर करणार आहेत. दुसरं, आदिवासी आरोग्य विभागाच्या माध्यमातून ज्या शा आदिवासी आश्रमशाळांमध्ये व्हिजिट होतात त्या व्हिजिटचा अहवाल दर महिन्याला आदिवासी विकास प्रकल्प विभागाला सादर करण्यात येईल असा निर्णय झाला. त्यानंतर आरोग्य सं सरसंचालक त्यांच्याकडे जो अहवाल आहे जो सत्तावीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीसला सादर केला आहे तो अहवाल आणण्यासाठी पोलीस प्रशासन, तालुका आरोग्य अधिकारी, आंदोलक, खुशबूचे वडील आणि कुष्ठरोग निवारण विभागाचे अधिकारी यांचे एक पथक तयार करून, शिष्टमंडळ तयार करून त्यांना भेटण्याच्या वेळ घेण्याचं नियोजन करण्यात आलं आजच्या मीटिंगमध्ये. त्याचबरोबर सिकल सेल ॲनिमियाची तपासणी पेण तालुका आरोग्य अधिकाऱ्यांच्या कार्यक्षेत्रात ज्या आश्रमशाळा येतात तेथील विद्यार्थ्यांची ही तपासणी करण्याचा निर्णय झाला. सोबतच खुशबूचे आईवडील आणि तिच्या भावंडांची सुद्धा सिकल सेल ॲनिमिया तपासणी करण्याचा निर्णय झाला. त्याचबरोबर खुशबूचा मृत्यू झाल्यानंतर तिचं जे पोस्टमॉर्टम करण्यात आलं होतं पनवेल उपजिल्हा रुग्णालयामध्ये, तिथल्या डॉक्टरांचा पोस्टमॉर्टम निरीक्षण अहवाल तो सुद्धा पंधरा दिवसामध्ये घेण्यात येईल अशा पद्धतीचा निर्णय झाला. त्याचबरोबर आरोग्य विभागामध्ये आरोग्य आश्रमशाळेमध्ये शासकीय आदिवासी आश्रमशाळेमध्ये हेल्थ केअर हा सब्जेक्ट शिकवला जातो. हा खूप महत्त्वाचा विषय आणि नेमका वरवणे आश्रमशाळेमध्ये हा विषय अजून शिकवायला सुरुवात केलेली नाही आहे. तर आम्ही अशी मागणी केली हेल्थ केअर टीचर नेमण्यात यावी आणि हा विषय तिथेही शिकवण्यात यावा, जेणेकरून अगदी पहिलीपासूनच त्या मुलांना आरोग्याविषयी ज्ञान मिळायला मदत होईल.
त्याचबरोबर ज्या एन एम नर्स नेमलेल्या आहेत त्यांना त्यांचे कर्तव्य बजावताना लागणारे इन्स्ट्रुमेंट असेल, मेडिसिन असेल, हे आदिवासी विकास विभागाने पुरवायचं आहे, हा निर्णय आजच्या मीटिंगमध्ये झाला. तर एकूणच खूप चांगल्या पद्धतीने चर्चा झाली. सर्व अधिकाऱ्यांनी ह्या घटनेचं गांभीर्य लक्षात घेतलं. सोबतच खुशबू ठाकरे हिच्या मृत्यूची नुकसान भरपाई म्हणून दहा लाख रुपये नुकसान भरपाई देण्यात यावी अशी आपली जी मागणी होती, त्यानुसार आरोग्य मंत्र्यांनी सुद्धा सांगितलं की ते देता येते का बघूया आपण, असं अधिवेशनात सांगितलं होतं त्यांनी. आणि ती कोणत्या डिपार्टमेंटने द्यायची, आरोग्य विभागाने की आदिवासी विकास विभागाने, त्या संदर्भातला प्रस्ताव वरिष्ठ पातळीवर पाठवण्याचा आज निर्णय झाला. तर हे सर्व महत्त्वाचे विषय झाले आणि पंधरा ऑक्टोबरपर्यंत हे उद्याचं आंदोलन स्थगित करण्याचा निर्णय झालेला आहे. आम्हाला विश्वास आहे की खुशबू प्रकरणामध्ये सर्वच प्रशासकीय यंत्रणांना हे कळले की हा विषय अत्यंत महत्त्वाचा आहे. कुष्ठरोग निवारण अधिक जिल्हा अधिकारी यांनीसुद्धा त्यांनी ह्या प्रकरणानंतर काय निर्णय घेतले आपल्या आपल्या स्तरावरती, की जे सर्क्युलरमध्ये जरी सुचवलं नाही तरी आपण आपल्या स्तरावर काय करू शकतो. तर त्यांनी सांगितलं की भविष्यात आम्ही बायोप्सी करणार, सेकंड ओपिनियन घेणार, डर्मॉलॉजिस्टचं ओपिनियन घेणार, पिडियाट्रिशियनचं ओपिनियन घेणार. त्यासाठी त्यांनी संबंधित पिडियाट्रिशियन आणि डर्मॉलॉजिस्टना सुद्धा त्यांच्याशी चर्चा केली आणि त्यांनीही आम्ही मदत करू असं सांगितलं. तर एकूणच आपल्याला ब्लेम गेम न करता ह्या यंत्रणांमध्ये सुधार कसा होईल, खुशबूच्या मृत्यूनंतर आदिवासी आश्रमशाळेतील विद्यार्थ्यांच्या आरोग्याविषयी काळजी घेण्यासाठीचं धोरण कसं ठरवता येईल, ह्यासाठी आपण खरं तर हा संघर्ष करतो, ही लढाई लढतोय. आणि मला असं वाटतं सकारात्मक दृष्टीने हे सगळं आता घडतंय. स्वतः आरोग्य अधिकारीसुद्धा आपलं जे मोर्चातलं निवेदन दिलेलं आहे ते घेऊन निर्णय घेतात, तर ही फार मोठी गोष्ट आहे. आपल्या सगळ्यांची महत्त्वाची साथ ह्या प्रकरणामध्ये लाभलेली आहे. येणाऱ्या काळामध्ये सुद्धा आपल्याला ह्याच्यावर काम करायचं आहे. आणि हे आजचं अपडेट खुशबू प्रकरणातलं आहे, जे आपल्यापर्यंत पोहोचवणं माझ्यासाठी अत्यंत आवश्यक होतं. म्हणून आजचा हा व्हिडिओ खुशबूसाठी खुशबूसाठी जे लढतायत त्या सगळ्यांना मी मनापासून धन्यवाद देते की ह्या प्रकरणामध्ये खूप मोलाची साथ आपल्याला लागली. मग ती पत्रकारांची असेल, तसे मान्य तहसीलदार महोदयांची असेल, मान्य उपविभागीय अधिकारी यांची असेल, आरोग्य विभागाची असेल, की हे प्रकरण त्यांनी आधी समजून घेतलं. विशेष म्हणजे पोलीस विभागाची, त्यांनीही अगदी पेशन्सने सातत्याने पत्रव्यवहार ह्या प्रकरणामध्ये केलेला आहे, हे सुद्धा खूप महत्त्वाचं आहे. तर एकूणच असे ए डी आर बऱ्याचदा दाखल होतात आणि त्याचं पुढे काहीच होत नाही, पण खुशबूला मात्र न्याय मिळण्याच्या वाटेवर आपण आहोत, एवढंच मी या निमित्ताने सांगू शकते. आणि पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांना धन्यवाद देते. जय जगत.